नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीणीचा उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गुजरात राज्यातील जामनगर इथल्या राधेकृष्ण एलिफंट वेलफेअर ट्रस्ट वंतारा हत्ती केंद्रामध्ये हस्तांतरण करतेवेळी सोमवारी दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी रात्री काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान मोठा गोंधळ झाला. हत्तीणीला रोखण्याचा प्रयत्न करत जमावाने पोलिसांवर आणि सरकारी वाहनांवर दगडफेक केली. या दगडफेकीत बारा पोलीस कर्मचारी जखमी झाले, तसेच वाहनांचे मोठे नुकसान झाले. या प्रकरणी शिरोळ पोलिसांनी एकोणचाळीस आरोपींसह शंभर ते एकशे पंचवीस अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिक माहिती अशी, नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीणीला नेण्यावरून गेल्या दोन दिवसांपासून वाद सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने हत्तीनेबाबत दिलेला निर्णय सोमवारी सायंकाळी नांदणी येथे मिरवणूक काढून हत्तीला पाठवण्यात येणार होते. या मिरवणूक दरम्यान नांदणीतील भरत बँक चौक ते दिगंबर जैन अतिशय क्षेत्र परिसरात संशयित आरोपींनी पोलिसांच्या बंदोबस्ताला न जुमानता जोरदार विरोध करत शासकीय कामात अडथळा आणला. त्यांनी केलेल्या दगडफेकीमध्ये पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह बारा पोलीस कर्मचारी जखमी झाले असून सात शासकीय वाहनांचे अंदाजे एक पूर्णांक पाच लाख रुपयांचे नुकसान झाले. या प्रकरणी स्वप्नील इंगळे, भूषण भरत मोगलाडे, रतन संजय चौगुले, पारस विश्वजित मगदूम, अमन रिजवान संदी, प्रतीक चौगोंडा समगे, आकाश गणपती मिरजकर, कुमार सिद्धू माने, कुलभूषण कुमार पाटील, सुशांत शांतीनाथ दह्याडे, नितांत शांतीनाथ घबाडे, संस्कार संजय पाटील, सूरज सुनील सावगावे, अक्षय महावीर मानगावे, नागेंद्र कल्लाप्पा मानगावे, वैभव भाऊसो मानगावे, अक्षय अनिल ऐनापुरे, चेतन अजित ऐनापुरे, रोहित राजेंद्र लाले, भूषण गोपाळ उळागड्डे, सम्मेद लाले, प्रशांत कुगे, सौरभ जांगडे, राहुल सर्जेराव पाटील, प्रतीक महावीर मगदूम, वर्धमान मादनाईक, प्रथमेश महावीर मादनाईक, आदित्य मादनाईक, अनिकेत दीपक चौगुले, गोमटेश अजित मगदूम, प्रज्वल मगदूम, सम्मेद अजित पाटील, सक्षम धन्यकुमार पाटील, सुधीर पाटील, पार्श पाटील, सागर शंभूशेटे, डॉक्टर सागर पाटील, स्वस्तिक पाटील, दीपक कांबळे यांच्यासह शंभर ते एकशे पंचवीस अनोळखी व्यक्तींविरुद्ध विविध गंभीर कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी एका अल्पवयीन मुलीसह आठ जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांना आज मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी साडेतीन वाजता जयसिंगपूर येथील न्यायालयात उभे केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड हे करीत आहेत.